नमस्कार, माझे नाव अर्चना माणिक बाबर, खोची ग्रामपंचायत सदस्य म्हणून मी 5 वर्षे गावाच्या विकासासाठी काम केले. तसेच संजय गांधी निराधार योजनेतून 2 ते 3 वर्ष काम केले. संजय गांधी पद हे मला राष्ट्रवादी पक्षातून मिळालेलं आहे, बनले आहे. कोणतेही क्षेत्र असो, प्रत्येक ठिकाणी महिलांनी कर्तृत्वाचा झेंडा फडकवला आहे. महिलांमध्ये प्रामाणिकपणा, चिकाटी, जिद्द आणि आत्मविश्वास अंगभूत असतोच. कठीण परिश्रम करण्याची त्यांची तयारी असते. फक्त त्यांना कुटुंब आणि समाजाकडून प्रोत्साहन मिळायला हवे. संजय गांधी निराधार समितीवर सदस्य म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. संधी मिळाली. गोरगरीब लोकांसाठी मला काम करता आले आणि अनेक कुटुंबांना यामुळे आर्थिक पाठबळ मिळवून देता आले, याचा मला सार्थ अभिमान आहे. सावित्रीबाई फुले यांचा वारसा सांगताना तुमच्या आणि माझ्यासारख्या लेकींना आता सर्व क्षेत्रात आघाडीवर राहून काम करण्याची गरज आहे. मी कोणताही राजकीय हेतू मनात ठेवून काम केले नाही. गोरगरिबांना या योजनेचा लाभ मिळावा यासाठी मनापासून प्रयत्न केले. या कामाची पोचपावती म्हणून मला हा पुरस्कार मिळाला आहे. या कामाच्या यशामागे माझे मिस्टर यांचे मला मोलाचे सहकार्य मिळाले. तसेच हा पुरस्कार मला दिल्याबद्दल सक्षम फाउंडेशनचे मी मनापासून धन्यवाद मानते. धन्यवाद.